समजा तुमची गाडी कोणाला घासली आणि समोरची व्यक्ती अरेरावीने उत्तर देते, तुमची चूक नाहीये असं जर आपण कन्सिडर केलं तर तुम्ही काय कराल? त्या व्यक्तीशी भांडण कराल किंवा पोलिसांमध्ये जाल, त्याच्या विरुद्ध तक्रार द्याल वगैरे वगैरे सगळ्या कायदेशीर गोष्टी कराल. इथे असं नाही केलं. त्या गाडीचा जो हेल्पर आहे ना त्याचं ते किडनॅपिंग केलंय. बरं, कोणी केलंय? तर वादग्रस्त अधिकारी आठवते का तुम्हाला, जिचं अधिकारपद नंतर रद्द झालं, puja khedkar, तिच्या घरच्यांनी. आणि परत एकदा खेडकर कुटुंब जे आहे ना ते प्रचंड चर्चेमध्ये आलंय. आणि खेडकर कुटुंबियांनी नुसतं अपहरण नाही केलं तर त्याच्यानंतर पोलिसांशी जी वागणूक पोलिसांना दिलेली आहे ना ती अत्यंत संतापजनक आहे. हे सगळं प्रकरण मी तुम्हाला सांगणार आहे अगदी पहिल्यापासून आज काय घडलं इथपर्यंत. प्रकरणाला सुरुवात होते शनिवारी, म्हणजे परवा शनिवारी संध्याकाळी खेडकर कुटुंबियाची लँड क्रुझर कार आहे MH 12 RP 5000. बघा हा, 5000 असा नंबर आहे, स्पेशल नंबर आहे असं म्हटलं तर चुकीचं नाही ठरणार. तर ही जी कार आहे ही मुलुंड ऐरोली या नवी मुंबईच्या रस्त्यावरनं प्रवास करत होती आणि त्यांच्या बाजूला एक मिक्सरचा ट्रक चाललेला होता. त्या ट्रकची आणि या कारची थोडीशी घासल्या त्या एकमेकांना. त्याच्यानंतर खेडकरांच्या कारमध्ये दोन व्यक्ती उतरले आणि त्या ट्रकमध्ये कोण होतं तर ड्रायव्हर होता आणि क्लीनर किंवा हेल्पर होता, हे दोन लोक होते. ह्या चार लोकांची एकमेकांशी प्रचंड वादावादी झाली. त्या वादावादीमध्ये अखेर त्या खेडकरांच्या गाडीमधली जी व्यक्ती होती ना ती त्यांना म्हणाली की आता ही भांडणं जी आहे ती आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सोडवू. त्यानंतर रबाळे पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचं ठरलं. मात्र हा ड्रायव्हर आणि क्लीनर पळून गेले तर काय करायचं, म्हणून खेडकरांच्या लोकांनी अगदी बळजबरी म्हटलं तरी चालेल प्रसाद कुमार नावाच्या क्लीनरला त्यांच्या गाडीमध्ये म्हणजे लँड क्रुझरमध्ये बसवलं. त्याच्यानंतर असं ठरलं की आपल्याला पोलीस स्टेशनला जायचं आहे. त्याच्यानुसार जो ड्रायव्हर आहे ज्याचं नाव आहे चंद्रकुमार चव्हाण, तो पाठीमागे त्याचा मिक्सर ट्रक घेऊन निघाला आणि पुढे यांची गाडी होती. सिग्नल वगैरे सुरू झाले आणि त्याच्यानंतर यांची गाडी थोडीशी पुढे गेली. ट्रक अर्थात थोडासा स्लो होता. जेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला तेव्हा त्याला असं वाटलं की मे बी यांना ट्रॅफिक वगैरे लागलं म्हणून हे पोहोचलेले नाहीत. 1 तास झाला, 2 तास झाला, 3 तास झाले, मात्र हे खेडकरांची गाडी लँड क्रुझर येईच ना. आणि मग त्याच्या अचानक लक्षात आलं की अरे बापरे, म्हणजे यांनी आपला जो हेल्पर आहे ज्याचं नाव मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं प्रसाद कुमार, त्याचं अपहरण केलेलं आहे, त्याला किडनॅप केलेलं आहे. आणि त्याच्यावरनं त्यांनी तक्रार दिली ती म्हणजे रबाळे पोलीस स्टेशनला. आता रबाळे पोलिसांनी काय केलं, त्या गाडीचा नंबर याला माहिती होता, तो परत एकदा त्यांनी CCTVने चेक केला आणि ती गाडी कुठली आहे किंवा ते मालक कुठला आहे हे सगळं शोधलं. त्याच्यानंतर ती गाडी खेडकर कुटुंबांची निघाली पुण्यामधल्या बाणेरमध्ये त्यांचं घर आहे, बंगलो आहे, तर तिथे रबाळे पोलीस जे आहेत ते काल म्हणजे रविवारी दाखल झाली. आता त्यांनी दार वाजवलं, दार वाजवलं तर manorama khedkar आल्या, ज्या पूजा खेडकरांच्या आई आहेत. पूर्वीसुद्धा त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. मनोरमा खेडकरांनी दार उघडलं नाही. पोलिसांना अत्यंत अरेरावीच्या भाषेमध्ये उत्तर दिलं. इतकंच नाही तर कुत्रं सोडण्याचा प्रयत्न केला. बघा, हे सगळं पोलिसांच्या बाबतीत घडतंय आणि ही व्यक्ती काही न शिकलेली वगैरे नाहीये, एका क्लास 1 अधिकाऱ्याची पत्नी आहेत त्या, इतकंच नाही तर पूजा खेडकर सुद्धा सुशिक्षित आहे, त्यामुळे सुशिक्षित आहेत मनोरमा खेडकर. पण केलं काय त्यांनी, तर पोलिसांच्या अंगावरती कुत्रं सोडण्याचा प्रयत्न केला, सहकार्य करणं तर लांब, त्यांनी दारही उघडलं नाही. पोलीस वारंवार म्हणत होते की प्रसाद कुमार नेमका कुठे आहे. या सगळ्या संवादानंतर बराच वेळ सगळं चालू होतं. त्याच्यानंतर मनोरमा खेडकरांनी थोडंसं गेट उघडलं आणि जो प्रसाद कुमार आहे, ज्याचं अपहरण झालं होतं, ज्याला किडनॅप केलं होतं, जो त्या ट्रकचा हेल्पर होता, त्याला बाहेर सोडलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता त्याच्यानंतर काय झालं की साधारण हे सगळं 2-2:30च्या सुमारास घडलं आणि मग पोलीस म्हणाले की हे अपहरण कोणी केलेलं आहे, कारण प्रसाद कुमारनी बाहेर येऊन सांगितलं ज्यांनी माझं अपहरण केलंय ती लोकं बंगल्यामध्ये आहेत. पोलीस प्रयत्न करत होते पण खेडकरांनी दार उघडलं नाही, उलट एक लेडीज पुढे केली, त्यामुळे पोलिसांचा एक काहीसा नाईलाज झाला आणि त्यांनी मनोरमा खेडकरांनी सांगितलं की 3 वाजेच्या सुमारास पुण्यामधलं हे सगळं जे आहे बाणेरचं त्यांचं घर, हे चतुशृंगी पुण्यातल्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतं, तर तिथे मी ज्यांनी अपहरण केलं त्यांना आणि जे ॲक्सिडेंटची गाडी आहे या दोनही गोष्टी घेऊन मी तुम्हाला चतुशृंगीला 3 वाजता भेटते. रबाळे पोलीस चतुशृंगीमध्ये जाऊन बसले. परत एकदा 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, खेडकर आल्या नाही. मनोरमा खेडकरांना फोन केला की तुम्ही येणार होते ना, त्या म्हणाल्या माझा काय संबंध, मी काय यायचं. म्हणजे पुन्हा एकदा त्यांचं असं म्हणणं होतं की मी येणार नाही, माझा या प्रकरणाशी संबंध नाही, रादर आमचाच या प्रकरणाशी संबंध नाही. त्यांनी यायला नकार दिला. पोलिसांना कळालं की आता आपली एक प्रकारे फसवणूक झालेली आहे. आजचा दिवस म्हणजे सोमवार, पुढे काय झालं तर आता पोलीस जे आहेत तेही इरीला पेटलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने एकतर खोटं बोलणं, मदत सहकार्य अजिबात न करणं आणि त्याच्या उपर अंगावरती कुत्रं सोडणं, हे अशा पद्धतीची वागणूक जी होती मनोरमा खेडकरांची, त्यांच्या विरोधामध्ये रबाळे पोलिसांनी पुण्यामधल्या चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, तक्रार केली, गुन्हा दाखल झाला की सरकारी कामात अडथळा आणणे वगैरे या सगळ्या कलमांच्या अंतर्गत. हे सगळं झालं. त्यानंतर त्यांच्या दारावरती चतुशृंगी पोलिसांनी सहकार्य करा, मदत करा किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये अपहरण प्रकरण जे आहे तर त्याची आम्हाला तुम्ही मदत करावी या अर्थाची नोटीस त्यांच्या दारावर लावली, तीही फाडण्यात आली. हे सगळं मी सांगते रविवारचं. आता रविवारचा दिवस संपला, आता दिवस सुरू होतोय तो सोमवारचा. आज सकाळी अनेक माध्यमं जी आहे ती खेडकरांच्या घराच्या इथे जात होती, नेमकं काय चाललेलं आहे, आतमध्ये कोणी व्यक्ती आहे का याचा शोध घेत होती. मात्र त्यावेळी घराच्या भिंतीवरती 2 डबे ठेवण्यात आलेले होते, कप्प्या कप्प्याचे आपले डबे असतात ना जेवणाचे, मेसचे वगैरे, तशा पद्धतीचे. मग खेडकर कुटुंब आतमध्ये आहे का हेच माहिती नव्हतं, पण मग हे डबे कोणासाठी असा सुद्धा प्रश्न होता. त्यांचा एक सुरक्षा रक्षक आला, त्यांनी ते भिंतीवरचे डबे घेतले आणि तो आतमध्ये पळून निघून गेला. आता पुढे काय झालं तर मग आज दुपारी परत एकदा रबाळे पोलीस जे आहेत ते तिथे पोहोचले, त्यांच्यासोबत पुण्याचे चतुशृंगीचे पण पोलीस होते. आता बघा, आता 2 गुन्हे आहेत. एक गुन्हा आहे जो प्रसाद कुमार जो क्लीनर हेल्पर आहे त्याच्या अपहरणाचा आहे, जो रबाळे पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे, आणि दुसरा गुन्हा जो आहे तो रबाळे पोलिसांना न केलेल्या सहकार्याचा किंवा त्यांच्यावरती केलेल्या अरेरावीचा अशा पद्धतीचा गुन्हा आहे, तर तो पुण्यामधल्या चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे.
हे दोनही पोलीस एकत्रितपणे बाणेरमध्ये असणाऱ्या खेडकरांच्या घरी पोहोचले. जवळपास 2.5 तास हा सगळा ड्रामा चालू होता. खेडकर दार उघडत नव्हते, त्यांचे नोकर दार उघडत नव्हते. पोलीस लिटरली त्या गेटवरनं वरती चढले, त्यांनी दार उघडायला भाग पाडलं, आतमध्ये गेले आणि आतमध्ये बघतात तर खेडकर नव्हतेच. खेडकर काल दुपारीच बाहेर पडले होते. खेडकर दाम्पत्य जे आहे दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर हे बाहेर पडलेले होते. पूजा खेडकर सध्या तिथे नसतात. त्यानंतर पोलिसांनी घराची झाडाझडती घेतली. या झाडाझडतीमध्ये काय सापडलं त्यांना, तर त्यांच्याकडे स्वयंपाकी आहे, जे त्यांचे सहकारी आहेत जे स्वयंपाकाचं काम करतात, तर ते सापडले. त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये जे डॉग्स आहेत तर कुत्रे सांभाळणारे सापडले आणि त्यानंतर त्यांचा ड्रायव्हर त्या घरामध्ये सापडला. या हेल्पर्सचा त्यांनी जबाब नोंदवून घेतला. त्यांचा केअरटेकर जो आहे तो एकाला ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी दिलेल्या माहितीनुसार ती जी गाडी आहे, जी 500 नंबरची लँड क्रुझर आहे, तर ती बऱ्याचदा पूजा खेडकरांचे वडील दिलीप खेडकर चालवायचे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तुर्तास पोलिसांनी याला थेट दुजोरा दिलेला नाहीये की त्या प्रसाद कुमारचं अपहरण करणाऱ्यांमध्ये दिलीप खेडकर होते की नाही, पण तसं असण्याची शक्यता आहे. कारण तुम्ही लक्षात घ्या, manorama khedkar ज्या पद्धतीने वागल्या, पोलिसांना सहकार्य केलं नाही, दार उघडलं नाही, त्यावरनं कदाचित त्यांच्या घरातलीच व्यक्ती अपहरण करती असण्याची शक्यता आहे. कारण नोकरांसाठी कोणीही स्वतःवरती अशा पद्धतीचा गुन्हा अंगावरती घेणार नाही. आता दुसरा मुद्दा म्हणजे किती प्रमाणामध्ये मुजोरी असावी, किती किंवा किती स्वतःवरती अति आत्मविश्वास किंवा एक असा अहमगंड असावा, अहंकार असावा की आपल्या गाडीला जर एखाद्याने धडकलं तर आपण थेट त्याचं अपहरण करू शकतो आणि पोलीस आपलं काहीही बिघडवू शकत नाही. अशा पद्धतीचं एक वागणं जे आहे ते खेडकर कुटुंबाचं आहे का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आता ह्याच्यामध्ये पोलिसांनी ताब्यात काय घेतले तर पूजा खेडकरचा त्यांना एक जुना मोबाईल सुद्धा सापडलाय, तो सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. अद्याप तरी खेडकर कुटुंब किंवा तिचे आईवडील जे आहेत ते सापडलेले नाहीयेत. वडिलांवरती अपहरणाचा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि आई जी आहे तर तिच्यावरती पोलिसांना सहकार्य न केल्याचा, सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा असे विविध गुन्हे ऑलरेडी दाखल आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय होतं आणि तुम्ही लक्षात घ्या, हे प्रकरण फक्त काही खेडकर कुटुंबाचं आहे असं नाही, पण जर तुमच्याकडे पैसा असेल आणि जर तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम्ही जर पॉवर ती दाखवणार असाल तर तुम्ही पोलिसांना सुद्धा बाजूला काढू शकता, त्यांनाही घरात प्रवेश देऊ शकत नाही, कोणाचे अपहरण करू शकता. अशा पद्धतीचं एक वागणूक जी आहे ती खेडकर कुटुंबियांनी केलेली आहे आणि तो धडा महाराष्ट्राला मिळाला आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, पोलिसांनी या क्षणापर्यंत तर अत्यंत कठोर भूमिका घेतलेली आहे. पोलीस त्यावरती ठाम राहतात का आणि खेडकरांना अटक होते का? दिलीप खेडकरांनी हे अपहरण केलं का? त्यांनी केलं नाही तर कोणी केलं? आणि मग अशा पद्धतीने अपहरण करून यांच्या घरामध्ये आणून ठेवण्याचं कारण काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्या समोर करतेय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.